उन्हाळ्याला सुरुवात झाली की आपण आपल्या आरोग्यासोबत आपल्या त्वचेची देखील काळजी घेणं खूप गरजेचं असतं, कारण जास्त सूर्यप्रकाश, घाम आणि धूळ यामुळे आपली त्वचा टॅनिंग होते, डाग येतात, त्याचबरोबर संसर्गाचा धोका देखील वाढतो. त्यासाठी आपण आपल्या त्वचेला आराम मिळावा, आपली त्वचा चमकदार व्हावी यासाठी घरगुती काही उपाय करू शकतो. घरात आपण असे काही फेस पॅक तयार करू शकतो जे आपल्या चेहऱ्याला उजळपणा देतील, उन्हामुळे झालेल्या टॅनिंगला ते दूर करतील आणि आपल्या त्वचेचा पोत छान करतील. मग त्यासाठी नंबर 1ला तुम्ही मुलतानी माती आणि बेसन याचा फेस पॅक तयार करून तुमच्या चेहऱ्यावरती लावू शकता. त्याने तुमच्या चेहऱ्याला एक छान अशी चमक येईल आणि डागांपासून आराम मिळेल. त्यासाठी 2 चमचे मुलतानी माती आणि 1 चमचा बेसन हे गुलाब पाण्यामध्ये मिसळून पेस्ट तयार करून आपल्या चेहऱ्यावरती लावायची. 10 मिनिटे ही पेस्ट अशीच आपल्या चेहऱ्यावरती ठेवायची. त्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवायचा. ज्यांच्या चेहऱ्यावरचं तेज निघून गेलेलं आहे, डल दिसतोय, त्यांनी हा काकडीचा फेस पॅक अवश्य लावावा, कारण काकडीमध्ये भरपूर पाणी असतं. अशा परिस्थितीत हे त्वचेला हायड्रेट करतं, यामुळे टॅनिंग आणि मुरमांच्या समस्येपासूनही आराम मिळतो. त्यासाठी काकडीचा रस पिळून घ्यायचा, त्यात 1 चमचा कोरफडीचं जेल टाकायचं आणि हे मिश्रण 20 मिनिटे आपल्या चेहऱ्यावर लावून नंतर पाण्याने ते स्वच्छ धुवायचं. आता यानंतर मुलतानी माती आणि गुलाबजल यांचा फेस पॅक आपण चेहऱ्यावरती कसा लावायचा हे पाहू. त्यासाठी 2 चमचे गुलाबजलमध्ये थोडीशी मुलतानी माती मिक्स करा. हे 15 मिनिटे आपल्या चेहऱ्यावरती मिश्रण लावा. त्यामुळे आपल्या चेहऱ्याला एक उजळपणा येतो. आपल्या चेहऱ्याचा रंग सुधारण्यासाठी हा फेस पॅक अतिशय उपयोगी आहे. एकदा नक्की ट्राय करा. आता यानंतर बटाट्याचा आपण फेस पॅक आपल्या चेहऱ्यावरती चेहऱ्याला थंड आणि चेहऱ्यावरची घाण काढून टाकण्यासाठी लावू शकतो. त्यासाठी बटाट्याचा ज्यूस आणि कच्चं दूध हे मिक्स करून आपल्या चेहऱ्यावरती लावायचं आहे. त्यानंतर चंदनाचा फेस पॅक हे आपल्या चेहऱ्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. त्वचा उजळ करायची असेल, त्वचेवरती काही डाग असतील, डागांच्या समस्या असतील तर या सगळ्यांपासून आराम मिळवण्यासाठी आपण चंदनाचा फेस पॅक वापरू शकतो. यासाठी 2 चमचे मुलतानी माती, 2 चमचे चंदन आणि त्यात लिंबाचा रस आणि थोडंसं गुलाबजल हे सगळं व्यवस्थित त्यात मिक्स करून आपल्या चेहऱ्यावरती लावल्यानंतर चेहरा उजळ होतो. आता उन्हाळ्यामध्ये आपण आपल्या चेहऱ्यावरती कोरफड लावू शकतो, ज्यामुळे डाग, टॅनिंग यापासून सुटकारा होते. त्याचबरोबर मुलतानी माती आणि टोमॅटोचा फेस पॅक अगदी कमालीचा आहे. एकदा हा देखील नक्की ट्राय करा.
आता झोपण्यापूर्वी आपल्या चेहऱ्याची काळजी घेताना एक नेहमी गोष्ट लक्षात घ्यायची की आपला चेहरा स्वच्छ धुतल्याशिवाय अजिबात झोपायचं नाही, कारण दिवसभरात आपल्या चेहऱ्यावरती अनेक घाण जमा झालेली असते, अनेक बॅक्टेरिया, विषाणू पदार्थ हे आपल्या चेहऱ्यावरती असतात, त्यामुळे चेहरा स्वच्छ धुवायचा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चेहऱ्याला जास्त आक्रमकपणे एक्सफोलिएट करणं सोडून द्यायचं. म्हणजे आपण ज्यावेळेस स्क्रबिंग करतो त्यावेळेस आपला चेहरा अगदी हलक्या हाताने स्क्रबिंग करायचा. जर तुम्ही एक्सफोलिएट करताना आक्रमकपणे करत असाल तर वृद्धत्वाची लक्षणे लवकर दिसायला लागतात. आता त्याचबरोबर आपल्या त्वचेची काळजी घेत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात घ्यायची की उन्हामध्ये शक्यतो जाणे टाळायचं. खूपच गरजेचं असेल तर तुम्ही उन्हामध्ये जाताना काही गोष्टींची काळजी घेऊनच उन्हामध्ये बाहेर पडा. जसं सनस्क्रीन लावणं, आपल्या चेहऱ्याला स्कार्फ बांधणं यासारख्या गोष्टी करूनच तुम्ही उन्हात बाहेर पडा. कियारा अडवाणी ही एक इंडस्ट्रीमधील टॉप अभिनेत्री आहे, जिच्या सौंदर्याने सगळं जग वेडं आहे. आता या अभिनेत्रीच्या सौंदर्याचं रहस्य काय आहे? ती आपली चेहऱ्याची चमक टिकवून ठेवण्यासाठी काय करते? तर ती देखील घरगुती पद्धतीचा अवलंब करते. आत्ता सध्याच एका मुलाखतीदरम्यान कियाराने तिच्या घरगुती फेस पॅकची रेसिपी शेअर केली होती, जी तुम्ही देखील ट्राय करू शकता. त्यासाठी आपल्याला बेसन, मध, मलाई आणि लिंबाचा रस लागेल. आता हा फेस पॅक बनवणं अगदी सोपं आहे. एका भांड्यात बेसन घ्यायचं आहे आणि बाकी सर्व साहित्य त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे मिक्स केलेलं मिश्रण आपल्या चेहऱ्यावर, मानेवर व्यवस्थित लावायचं आहे. थोडा वेळ ते तसंच राहू द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला आपला चेहरा स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे आणि त्यानंतर मॉइश्चरायझर लावायचा आहे. आता असे फेस पॅक लावण्याआधी पॅच टेस्ट करायला अजिबात विसरायचं नाही. बऱ्याच जणांना ॲलर्जी असते, त्यामुळे पॅच टेस्ट केल्याशिवाय कुठलाच प्रोडक्ट आपल्या स्किनवरती लावायचा नाही. चेहऱ्यावरती जास्त जड मेकअप देखील करायचा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सनस्क्रीन लावल्याशिवाय कधीही घराबाहेर पडायचं नाही. घरात असाल तरी देखील सनस्क्रीन लावायलाच हवं. आता उन्हाळा आहे म्हणून आपला चेहरा वारंवार पाण्याने धुणं देखील चांगलं नाही, कारण त्यामुळे आवश्यक ते नैसर्गिक तेल आपल्या त्वचेतून निघून जातं आणि त्वचा कोरडी पडते. आता आपल्या त्वचेसाठी जास्तीत जास्त पाणी पिणं गरजेचं असतं, कारण आपल्या त्वचेला हायड्रेट ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी तुम्ही जेवढं जास्त पाणी प्याल तितकं तुमच्या आरोग्यासाठी आणि त्वचेसाठी चांगलं आहे. त्याचबरोबर तळलेले आणि तेलकट पदार्थ खाणे तुम्ही टाळले पाहिजेत. आता या तेलकट पदार्थामुळे तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स आणि ब्रेकआउट्स होण्याची शक्यता असते.
आता मगाशी म्हटल्याप्रमाणे उन्हामुळे आपल्या त्वचेला काळपटपणा येतो, सन टॅनिंग होतं. मग हे सन टॅनिंग आपण अनेक फेस पॅक वापरून घालवतो आणि घालवल्यानंतर आपण जर सनस्क्रीनचा वापर केला नाही तर आपली त्वचा जास्त प्रमाणात काळवंडायला लागते. मग त्यासाठी आपण छान असं जास्तीत जास्त SPF असणारं सनस्क्रीन लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दिवसातून भरपूर पाणी पिणं देखील खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आवश्यकतेनुसार क्लिन्झर, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन इत्यादींचा वापर करायचा आहे. आता हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.